Vitthal Rukmini दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या जलद आणि सुलभपणे दर्शनाकरता मंदिर समितीकडून विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. रविवारी VIP दर्शन बंद केल्यानंतर आता दर्शन बारीला जाळी गार्ड बसवण्यात आलेत. त्यामुळे वारी काळात दर्शन बारीमध्ये होणाऱ्या घुसखोरीला आळा बसेल. आषाढी यात्रेचा सोहळा तोंडावर आलाय, त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी भाविकांची गर्दी वाढली. सध्या दररोज 1 लाखाहून अधिक भाविक दर्शनासाठी पंढरपुरात येत आहेत. तर सध्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक विठुरायाच्या दर्शनासाठी येत आहेत. तिथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांचं जलद गतीने आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिर समितीने विविध उपाययोजना सुरू केलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे दर्शनबारीमधील होणारी घुसखोरी टाळण्यासाठी मंदिर समितीने खरं तर आता दर्शनबारीमध्ये जाळीचं गार्ड तयार केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघतो की अशा पद्धतीने सगळ्या दर्शनबारीमध्ये जाळी गार्ड बसवलेले आहेत, त्या जेणेकरून दर्शनबारीमध्ये कुठल्याही पद्धतीची घुसखोरी होणार नाही, रांग तोडून भाविकमध्ये आत घुसणार नाही, जेणेकरून भाविकांचं दर्शन वेळेत होईल आणि सुलभ होईल अशा पद्धतीने मंदिर समितीने खरं तर ही तयारी केलेली आहे. आपण बघतो की विणे गल्ली ते पत्राशेडच्या दरम्यानपर्यंतच्या सगळ्या या दर्शनबारीमध्ये अशा पद्धतीचे जाळी गार्ड या ठिकाणी तयार केलेले आहेत. जवळपास 5 ते 5.5 6 फुटाचे हे जाळी गार्ड आहेत आणि यामुळे कोणत्याही पद्धतीच्या बाहेरच्या भाविकांना दर्शन रांगेमध्ये आत जाता येणार नाही, जेणेकरून कोणत्याही पद्धतीचा गोंधळ होणार नाही आणि दर्शनबारीतील भाविकांना सुलभ पद्धतीने दर्शन होईल अशी व्यवस्था मंदिर समितीने केलेली आहे. Bharat Nagne, Saam TV news, Pandharpur.